गजर किर्तनाचा.
अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मनापिसे गोविंदा ते. तो काळ भैरवनाथ अविनाशी बाबांनो, सगळं लेखापडी त्याच्याकडे असते. काशीचा कोतवाल म्हणतात त्याला बरं का. काशीमध्ये जरी सगळीकडे सगळ्यांचं नशीब चित्रगुप्त लिहित असला तरी काशीमध्ये जो राहायला आहे त्याचं नशीब कोण लिहितं? काळभैरवनाथ. भगवान महादेवाचाच अंश येतो, त्याच्यापासून निर्माण झालाय. त्या अविनाशी परमात्म्याला जर आपलंस केलं ना, तो इतका उदार आहे, तो इतका दयाळू आहे. ऐका ना, एक छोटंसं मुलगं होतं, छोटंसं छोटंसं, नाव त्याचं उपमन्यू. पण त्याच्या घरची गरिबी होती. त्याची आई काय करायची, पावडरमध्ये पाणी टाकायची आणि त्याला दूध द्यायची प्यायला. रोज असंच करायचे. ते एखादा मित्राच्या घरी गेलं आणि मित्राच्या घरी गेल्यानंतर त्याला मित्राच्या आईने गाईचं दूध दिलं. खरं ते दूध पाहिल्यावर वेगळं दिसलं जरा. हे म्हणलं, असलं दूध आपण पित नाही. ते मित्र म्हणला, का रे बाबा? हे म्हणला, खोटं दूध आहे म्हणलाय, माझी जी आई ते पावडर टाकते पाणी, त्याला दूध म्हणतात. ते मित्र म्हणला, येड्या, तुझी आई तुला रोज फसवते, खरं दूध हे आत्ता काढून आणलंय गाईचं. नाही म्हणलं, जग फसवील पण माझी आई मला फसवणार नाही. आलं घरी, पिलं ना या दूध. ए आई, खरं सांग मला, तू जे मला पावडर टाकून त्यात पाणी टाकतेस ते खरं दूध आहे ना? त्याला दूध म्हणतात ना? ए बाबा, असं का रे विचारतोय? सांग आई, बोल, त्याला दूध म्हणतात ना? नाही रे बाबा, आपली गरिबी आहे, आपण गाई म्हैस नाही पाळू शकत, म्हणून मी तुझ्या वाढीसाठी हे औषध तुला देते रे बाबा, ते खरं दूध नाही. ए आई, सांग ना, गरीब काय म्हणते स्वतःला, कोण देईल मला हक्काचं दूध? ती माय म्हणली, बाबा माझ्या तर हातात काय नाही, पण जर त्या काळ भैरवनाथाने ठरवलं तर तो तुला तो हक्काचं दूध देऊ शकतो. बरं बरं बरं. बाहेरच आलं, वाटी घेऊन आलं, देव दूध देतो म्हणून. बारकं बरं का, बारकंच पोरगं होतं, छोटसच होतं. वाटी घेऊन आलं, देव दूध देतोय म्हणून. अंगणात आलं, देवाला हाक मारतय, ए काळ भैरवनाथा, अरे दूध देतो म्हणत्यात, हे बघ वाटी घेऊन आलोय. दूध पाहिजे, दूध, हक्काचं दूध पाहिजे. आईने सांगितलंय तू देतोस. आता देव येतोय एका हातात, पण ती भावनेची हाक होती लेकराची. हे बघ दूध दिलं नाही तर पुन्हा अन्नाचा तुकडा पोटामध्ये टाकणार नाही. पेलं तर दूधच पेल, तेही हक्काचं पेल. देव काय आला नाही. परत हाक मारली, ए काय भैरवनाथा, अरे ऐकायला येत नाही का? अरे दूध पाहिजे दूध. देवाला घाम फुटला, महादेव आले, त्याच्या पुढे उभं राहिले उपमन्याच्या. ए काय पाहिजे तुला? दूध पाहिजे देवा. हे बघ किती पाहिजे? ओ वाटी आणली म्हणलं, वाटीभर. पण देव समर्थ आहे महाराज. ए किती भावनेने हाक मारली सर, जा उपमन्या, पलीकडे जो समुद्र दिसतोय ना तो तुझ्यासाठी दुधाचा समुद्र केलाय, तुझ्या हक्काचं दूध आहे, जा, त्याच्यावर कोणी हक्क दाखवणार नाही, ते तुझंच आहे, तुला पाहिजे तेवढं घे. एवढा समर्थ तो अविनाशी परमात्मा आहे. म्हणून अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मनापिसे गोविंदाचे. एकदा प्रेमाने भजन घ्या. मोजून 10 मिनिटच राहिलेत माझे, 10 मिनिटात कीर्तन सोडून देतो. सगळ्यांनी भजन हात वरती करा. काय महाराज माझ्या राठवड्याची मंडळी आहे. माग माग मराठी हॉटस्पॉटची शूटिंग चालली बरं का. संपूर्ण हे कीर्तन आपलं महाराष्ट्रात दिसणार आहे आज. हा मराठी हॉटस्पॉट ज्यांनी हजारो कीर्तनकारांना सबंध महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोचवलं, सगळ्यांपर्यंत कीर्तन पोचवली. YouTube क्षेत्रातील सर्वात मोठं मराठी हॉटस्पॉट चॅनल आज आपल्या गावामध्ये आलंय. सगळ्यांनी ते तुम्ही दिसणार आहेत बरं का आजच्या कीर्तनामध्ये. सगळ्यांनी हातवरती माग माग म्हणते चांगलाच बाबा हा माग लागलाय. हा वा, एक साथ वा दादा घे रे शूटिंग. मराठी हॉटस्पॉटचे आमचे शरद दादा शिंदे आणि लहू दादा उपस्थित आहेत. एक साथ टाळी, एक एक एकदाच. वा वा माझे राठवडेकर. विठोबा रखुमाई, वा राठवडेकर, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
वाजवल्या, मनापासून धन्यवाद. माझ्या माता माऊल्यांनी तर लय जोरात वाजवल्या, टाळ्यांचा कडकडाट, वा वा वा. भैरवनाथाचा उत्सव आहे. 5 मिनिटं माझे राहिलेत, 5 मिनिटात मी कीर्तन सोडणार आहे. सगळ्यांना मनापासून या ठिकाणी अंतकरणातून धन्यवाद. तुम्ही एवढं भजन केलं. नारदाच्या गादीवर बोलतोय, ज्यांनी ज्यांनी आता भजन केलंय ना, ऐकताय का? तुमचं चांगलं होईल, नक्की चांगलं होईल. भैरवनाथाच्या समोर सांगतोय, चांगलं होईल तुमचं. हा, एक 5 मिनिटं फक्त. मनुष्य जन्म एकदाच मिळतो बाबांनो, परत परत मिळत नाही. सकाळी उठल्यावर माणसाने असं कर्म करावं, संध्याकाळी झोप चांगली लागेल. आठवड्यातले 6 दिवस असं जगावं, 7वा दिवस आनंदात जाईल. महिन्यातले 20 दिवस असं जगावं, 10 दिवस आनंदात जातील. वर्षातले 8 महिने असं जगावं, 4 महिने आनंद त्याचा घेता येईल. बालपणी असं जगावं, तरुणपण चांगलं जाईल. तरुणपणी असं जगावं, म्हातारपण चांगलं जाईल. आणि आयुष्यभर असं जगावं, मेल्यावर सुद्धा लोक आपल्याला विसरणार नाहीत. असं जगावं, असं जगावं, असं जगावं. आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असतं हो, कर्तृत्वावरच अवलंबून असतं. येत असताना रडत आलो बाबांनो. कबीरा कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे और तुम रोए. अरे ज्यावेळी आपण जन्माला आलो होतो, कुणी म्हणत होतं मुलगा झाला घ्या पोड पेड, कुणी म्हणत होतं बाचा झाला घ्या पेड, कुणी म्हणत होतं मुलगी झाली घ्या जिलेबी.
सगळे आनंद साजरा करत होते, पण तुम्ही रडत होता जन्माला आल्या आल्या. ऐसी करणी कर चले, जग रोये और तुम हसे. रोता रोता तू आया था बंदे, जब जाएगा हसता हसता जा, तू जो जाए तो सारा जग रोए. काम कुछ ऐसा जग में करता जा. ऐका ना बाबांनो, तुमच्या कर्तृत्वावरच अवलंबून आहे तुम्ही कुठं जाणार आहे. मी एक दृष्टांत सांगत असतो, एक 5 मिनिटात सांगतो अण्णा, चालेल ना? हा हा हा. सगळे जेवण करायचे, आज भैरवनाथासाठी थोडा वेळ द्या. हा, 5 मिनिटं घेतो आणखी तुमचे. तुमच्या कर्तृत्वावरच अवलंबून आहे तुम्ही स्वर्गात जाणार आहे का नरकात जाणार आहे. आता हे दृष्टांत सांगितल्यावर तुम्ही सगळे ओळखणार आपण कुठं जाणार आहे, स्वर्गात का नरकात. म्हणून सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, फक्त 5 मिनिटात सांगतो बरं का. हा हा हा. एक पंडित होता, पंडित काशीला शिकायला गेला, 12 वर्ष अभ्यास केला. 12 वर्ष अनेक ग्रंथांचा अभ्यास करून आता आपल्या घरी जायला निघाला. तिकडे जाऊन कीर्तन प्रवचन करावं म्हणून. पावसाळ्याचे दिवस होते, निघालेला रस्त्याने. ऐका ना बाबांनो, रस्त्याने निघालेला, पावसाळ्याचे दिवस होते. आणि पावसाळ्याचे दिवस असताना बाबांनो ऐका ना, ऐका ना, इकडे लक्ष द्या. तो रस्त्याने चालला होता, आपली पिशवी होती बरोबर. तेवढ्यात ढगांचा कडकडाट झाला, विजा चमकू लागल्या. आता ते पिशवी घेऊन पळायला लागलो, तेवढ्यात धो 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 पाऊस सुरू झाला. आता कुठं थांबायचं, जंगलाचा रस्ता लागलेला. तेवढ्यात त्याला 1 किलोमीटरच्या अंतरवर एक लाईट चमकताना दिसली. अरे त्या दिशेने जावं, आपल्याला काहीतरी आसरा मिळेल. पळत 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 त्या घराच्या जवळ आला. जंगलात एकुलतं एक घर होतं. घर कोणाचं होतं? घर होतं एका वेश्येचं. त्याने विचार केला, मी 12 वर्ष शिकून आलोय, आज जर मला कोणी वेश्येच्या घराबाहेर पाहिलं तर लोक म्हणत्याला पंडित काय येडाबिडा आहे काय, 12 वर्ष शिकून आला नाही तर वेश्येच्या घरी जायला शिकायला गेलता होय. जाऊ दे म्हणलं, पण पाऊस तो धोधो पडतोय, कुठं जायचं? कौलाच्या आडुशाला उभं राहू. म्हणून ते कौलाच्या आडुशाला उभं राहिलं. 2 तास झाले तरी पाऊस बंद व्हायला मागाना. रात्र झाली होती, रात्रीच्या 2चा टाइम होता. ऐका, तुम्ही स्वर्गात जाणार आहे का नरकात जाणार आहे कसं ओळखायचं त्याच्याकरता सांगतोय. तेवढ्यात रात्रीच्या 2 वाजता कडेला मोठी वस्ती होती, तिथून एक प्रेत चाललं होतं. त्या वेश्येच्या घराच्या कडेने रस्ता स्मशानभूमीकडे जाणारा होता. प्रेत चाललं होतं. रामनाम सत्य रामनाम सत्य असा आवाज पाठीमागची लोक करत होती. तोच आवाज मधी झोपलेल्या वेश्येने ऐकला. तिने आपल्या जवळ झोपलेल्या दाशीला उठवलं, जा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहून.
हे जे काशीचं पंडित कौलाच्या आडुशाला उभं होतं ते मधला संवाद वेश्येचा ऐकला. दाशीला सांगितलं, जा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहू नये. हे ऐकून ते बाहेरचं पंडित झालं व्हायबल. म्हणलं 12 वर्ष शिकलो आणि कोणता माणूस काय होणार आहे मला माहित नाही, हे डायरेक्ट म्हणते या स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहू नये. जाऊ द्या म्हणलं, अंदाज केला असेल. ती दाशी दरवाजामध्ये आली. पहिला जो माणूस प्रेत चाललं होतं त्याच्या प्रेताकडे पाहिलं आणि मध्ये जाऊन आपल्या वेश्येला सांगितलं, मेलेला माणूस नरकात गेलाय. आता हे कौलाच्या आडुशाला उभं राहिलेलं ते पूर्ण पंक्चर झालं. काय म्हणलं उपयोग आहे 12 वर्ष शिकून मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय ओळखता येत नाही, काय उपयोग आहे, काय उपयोग आहे. आणि मग परत ते जाऊ द्या म्हणलं, अंदाज केला असेल. अर्धा तास तिथं कौलाच्या आडुशाला उभं राहिलं. परत एक दुसरं प्रेत त्याच रस्त्याने स्मशानभूमीकडे चाललं होतं. परत रामनाम सत्य रामनाम सत्य आवाज येत होता. खूप मोठी अंत्ययात्रा होती बाबांनो. परत त्या वेश्येने आपल्या दाशीला उठवलं, जा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहू नये. ती दाशी दरवाजामध्ये आली, 2 मिनिटं उभी राहिली. परत मध्ये जाऊन पहिला मेलेला माणूस नरकात गेला म्हणून सांगितलं होतं, आता दुसरा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय असं सांगितलं. हे जे कौलाच्या आडुशाला होतं ते पंक्चर. ते म्हणलं जाता जाता एवढी विद्या आपण त्या वेश्येकडून शिकून जायचंच की मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय कसं ओळखायचं. 4 वाजता त्यांनी त्या वेश्येच्या घराचा दरवाजा वाजवला. वेश्येने दरवाजा उघडला. कोण? मी काशीचा पंडित, 12 वर्ष शिकून आलो, तरी पण मला तुमच्याकडून एक गोष्ट शिकायची. अरे बाबा मी आयुष्यभर पापाशिवाय काय केलंच नाही, तू काय माझ्याकडून शिकणार? नाही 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 म्हणला. 2 वाजता पहिलं प्रेत गेलं, तुम्ही तुमच्या दाशीला उठवलं, जा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहुणे. तुमची दाशी बाहेर आली, पहिला मेलेला माणूस नरकात गेला म्हणून सांगितलं आणि दुसरा मेलेला माणूस स्वर्गात गेला म्हणून सांगितलं. मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय कसं ओळखायचं? जसं तुमच्या दाशीला तुम्ही शिकवलंय मलाही शिकवा, खूप उपकार होतील. त्या वेश्येला हसू आलं. ऐक बाबा, माझ्या दाशीने कसं ओळखलं, तुम्ही सुद्धा ऐका. आपण स्वर्गात जाणार आहे का नरकात जाणार आहे आपल्याला सगळ्यांना कळल. ती वेश्या सांगू लागली, ऐक बाबा, ज्यावेळी पहिलं प्रेत गेलं मी माझ्या दाशीला सांगितलं, जा मेलेला माणूस स्वर्गात गेलाय का नरकात गेलाय पाहुणे. माझी दाशी दरवाजामध्ये आली, पहिला मेलेला माणूस तिने नरकात गेला होता म्हणून सांगितलं. तिने कसं ओळखलं ऐक. ती दरवाजामध्ये उभी राहिली, पहिलं प्रेत तिने पाहिलं, प्रेताच्या मागं चालणारी माणसं तिने पाहिली. प्रेताच्या मागं चालणारी, पहिल्या प्रेताच्या मागं चालणारी माणसं एकामेकीला कुजबजत होती, अरे बरं झाला मेला, याने आयुष्यभर कुणाचं चांगलं केलं नाही, अनेकांची भांडणं लावली, अनेकांना त्रासच दिला. अरे ज्याच्या प्रेताच्या मागं चालणारी माणसं जर अशी म्हणत असतील तर 100% आयुष्यभर वाईटच वागला. म्हणून माझ्या दाशीने अंदाज काढला, पहिला मेलेला माणूस नरकात गेला. आणि ज्यावेळी दुसरं प्रेत चालू होतं अफाट मोठा जनसमुदाय, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा होत्या. प्रत्येक जण म्हणत होता, हा माणूस आणखी काही दिवस तरी जगायला पाहिजे होता. अरे जो जगावा म्हणून लोक अपेक्षा करतात तो 100% चांगलाच वागलेला असावा. म्हणून माझ्या दासीने अंदाज काढला, दुसरा मेलेला माणूस स्वर्गात गेला. स्वर्गात जाणारे का नरकात तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे. आज या उत्सवानिमित्त एकच घ्या, कर्म चांगलं करा. कर्मच तुम्हाला वरती चांगली गती देणार आहे, कर्मच चांगली गती देणार आहे. मरायचंय तर सगळ्यांनाच, सगळ्यांनाच मरायचंय, पण असं मरा असं मरा. जगद्गुरु तुकोबाराय घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतायत की उत्तम कीर्तीने पाठीमागे राहा. अभंगाचं शेवटचं चरण,
तुका म्हणे एक मरण्याची सरे, तुका म्हणे एक मरण्याची सरे,
तुका म्हणे मरण्याची सरे, तुका म्हणे का मरण्याची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती माईक दुःखाची जनती, कीर्ती माईके दुःखाची जनती, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती माईक दुःखाची जननी, कीर्ती माईक दुःखाची जनती,
नाही आदी.
ए रती माईके दुःखाची जनती नाही आधी अंती असं अवसानी. एकदा प्रेमाने ज्ञानेश्वर माऊलींचं भजन घेऊ.
गजर किर्तनाचा.